घरात बनवायला कुठलीही भाजी शिल्लक नसेल किंवा अमुकच भाजी नको तमुकच भाजी नको असं मुलं कंटाळा करत असतील तर अशा वेळी भाजी करायची तरी काय असा कधीतरी प्रश्न पडलाच असेल. तर अशा वेळी या बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी नक्की करून पहा, ही तुम्हाला नक्की आवडेल. तर या बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी मी इथे 5 लहान आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे मी सोलणार नाही आहे. बटाट्याच्या साली न सोलण्यामागे एकच कारण आहे, ते म्हणजे सालांमध्ये अनेक विटॅमिन्स असतात आणि आपण जेव्हा साल सोलतो तेव्हा बटाटा बऱ्याच प्रमाणात तासला जातो आणि विटॅमिन्स निघून जातात. तर या सालींमधल्या विटॅमिन्सचासुद्धा आपल्या शरीराला फायदा मिळाला पाहिजे या एकाच हेतूने मी सालं सोललेली नाहीत, पण तुम्हाला जर हवी असतील तर तुम्ही सालं सोलूनसुद्धा ही भाजी करू शकता, पण चवीत फारसा फरक पडत नाही. आता मी या बटाट्यांचे पातळ पातळ असे काप करून घेते. हे बटाट्याचे काप आपल्याला फार जाड नाही आणि फार पातळही नाही अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. फार जाड ठेवले तर बटाटा शिजायला वेळ लागतो आणि फार पातळ केले तर कढईला डसतात, त्यामुळे मध्यम जाडीचे असे मी काप करून घेते. बटाट्याच्या या चकत्या करण्यापूर्वीच पाण्याने भरलेलं एक भांडं बाजूला ठेवून द्यायचं आणि मगच बटाटा चिरायला घ्यायचा. त्याचं कारण असं की बटाटा चिरल्यानंतर फार वेळ ठेवला तर बटाटा काळा पडतो. बटाट्याचे चकत्या आपण ज्यावेळी करतो त्यावेळी त्या चिरून झाल्यावर लगेचच पाण्यात घालायच्या, म्हणजे या पांढऱ्या स्वच्छ राहतात. बटाट्याच्या चकत्या मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या चकत्यांमध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ. बस इतकेच मसाले घातलेले आहेत. आवडत असेल तर तुम्ही थोडासा गरम मसालासुद्धा यात घालू शकता. आता हे सर्व मसाले आपण बटाट्याच्या चकत्यांना व्यवस्थित लावून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. या कढईत आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. फार जास्त तेलाची आवश्यकता नाही, अगदी 2 चमचे तेलातच ही भाजी छान शिजून तयार होते. काही लोक या भाजीमध्ये फार जास्त तेल घालतात, पण या पद्धतीने करून पाहिली तर भाजी अगदी चविष्ट होते. तेल चांगलं तापल्यानंतर त्यात 1 चमचा मोहरी आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर घातली. आता चिरून ठेवलेले बटाटे घातले. बटाट्याच्या चकत्यांना मसाले लावून ठेवल्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच ही भाजी अगदी छान शिजून येते. शिवाय मसाले लावून ठेवल्यामुळे बटाट्याच्या चकत्यांना हे मसाले व्यवस्थित आतपर्यंत लागतात, अगदी छान मॅरिनेट होतात आणि भाजीमध्ये मसाले करपत नाहीत. आता ही भाजी आपण थोडीशी परतवून घेऊया आणि झाकण ठेवून छान शिजवून घेऊया.
बटाट्याच्या चकत्या व्यवस्थित परतवून झालेल्या आहेत. आता आपण झाकण ठेवून या चकत्या शिजवून घेऊया. झाकण ठेवून शिजवतानासुद्धा 1-2 मिनिटांनी झाकण उघडून आपण भाजी ढवळत राहणार आहोत. तसं न केल्यास बटाटे कढईच्या तळाला चिकटू शकतात. बटाट्यांना एक वाफ काढलेली आहे. बटाटे थोडेसे सॉफ्ट झाले आहेत. आता बटाट्यांना सुटलेलं जे पाणी होतं त्यात मसाले घातले होते आपण, तर ते थोडं थोडं घालून आपण ही भाजी शिजवून घेऊया. अशा प्रकारे मसाल्याचं पाणी थोडं थोडं घालत अधूनमधून झाकण ठेवत आपण ही भाजी पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. आता बटाटे बऱ्यापैकी शिजलेले आहेत, परंतु पूर्णपणे शिजलेले नाहीत. तर आता पुन्हा एकदा आपण चमच्याने ही भाजी हलवून घेऊया. पुन्हा एकदा एक वाफ काढून आपण ही भाजी शिजवून घेऊया. ही भाजी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे मंद गॅसवरच करायची आहे, कारण या भाजीमध्ये आपण अगोदरच मसाले घातलेले आहेत. गॅस मोठा ठेवला तर हे मसाले करपू शकतात. आता तुम्ही पाहू शकता की बटाटे पूर्णपणे शिजलेले आहेत. तर आपली ही भाजी तयार आहे. आता यावर आपण कोथिंबीर पेरून ही भाजी सर्व करूया. तर अशा प्रकारे चटपटीत अशा बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या आहेत. अतिशय कमी तेलात आपण या बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी तयार केली आहे. ही भाजी गरम असताना तर चवदार लागतेच, पण शिवाय थंड झाल्यावर सुद्धा तितकीच चवदार लागते. तर तुम्ही एकदा या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. जेवताना वरण भातासोबत किंवा पोळीसोबत अतिशय अप्रतिम लागते ही भाजी. पोळीला थोडंसं बटर किंवा तूप लावून त्यावर टोमॅटो केचप स्प्रेड करायचं, त्यावर बीट, टोमॅटो, गाजर यांसारखं सॅलड घालायचं, त्यावर या बटाट्याच्या काचऱ्या थोड्याशा स्प्रेड करायच्या, एखादं चीजचा स्लाईस घालायचा आणि पोळीचा रोल करून मुलांना फ्रँकी म्हणून टिफिनमध्ये द्यायचा. अशा प्रकारे सुद्धा या भाजीचा आस्वाद घेतला जाऊ शकतो. तर आजची सिंपल भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. एकदा या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.